बघा बाहेर कसे आहे ना गाय, बघा कशा हंबरताय मोठमोठ्याने. काय झालंय, अगोदर आहे ना थोडासा घास आणून टाकलाय आणि त्यांनी बघितलाय तो आणि ते बोलताय की आम्हाला लगेच टाका. आता एवढा एवढा तर सगळ्यांना पुरणार नाही, त्यामुळे आता थोडा थोडा सगळ्यांना टाकते, म्हणजे त्या ओरडणार नाही. बघा किती मोठमोठ्याने आरडत आहे त्या. आणि हा ना जावळाचा घास आहे, म्हणजे घासाची पहिलीच कापणी आहे. असं थोडं थोडं खाऊ घातलं ना तर मग शांत राहतील, नाही तर सारख्या जोपर्यंत आणत नाही ना तोवर ओरडतच राहणार त्या. आणि रात्री तर काय झालं, एक गाय आहे ना तिला वासरू होणार होतं, आम्हाला माहीतच नव्हतं. आणि अचानक 12:30 वाजता ना खूप गायांचा आवाज यायला लागला. बाहेर जाऊन बघतो काय, वासरू मस्त तिच्याजवळ खेळत होतं. तुम्हाला दाखवते मी, बघा हे वासरू झाले रात्री आपल्या गाईला. त्यानंतर आम्ही ते हे वासरू त्या बाजूने इकडं आणून इकडं आतमध्ये ठेवलं, कारण की वाघांची भीती असते ना, त्यामुळे या साईडनं ना सगळीकडून जाळी लावलेली आहे, परंतु इकडून अजून एक सेफ्टी जाळी लावली ना, त्यामुळे इकडं आणून ठेवले. बघा आता कशा शांत झाले. खूप धांदल उडाली रात्री आमची. आम्हाला आणताच आहे ना त्याला तिकून इकडं. बारीक असल्यामुळं त्याला चालता पण नव्हतं येत झाल्या झाल्या. मग एका पोत्यावर टाकून उचलून त्याला इकडं आणलं. मग आता सकाळी बघा कसं उड्या मारते. आता ही कुट्टी करून ठेवली दुपारच्यासाठी. लय अवघड असतं कोणती गोष्ट करायला. आपण म्हणतो शेळीपालन, गाय धंदा काही सोपं नसतं. चला आता मी तुम्हाला ना दुसऱ्या गेटने जाऊन दाखवते आपल्या कोणत्या गाईला वासरू झाले ते. दोन दोन गेट आहे आपल्या गोठ्याला. आता आपण इकडून या बाजूने आतमध्ये जाऊया. चारा बघितला का सारख्या गाया ओरडत असते बघा. जेव्हा त्यांना खायला घालू तेव्हा शांत होत्या. त्या बघा इकडे टोकऱ्या आपल्या पाणी बिनी पाजून अशा छान उभ्या करून ठेवल्या. बघा किती शेण झाले त्यांच्या खाली. आणि ही जी या साईडने 2 नंबरची गाई आहे ना, हिला ते मस्त आपलं छोटं वासरू झालं आहे. महाशिवरात्रीलाच झालं 12:30 वाजता रात्रीचं. बघा किती शेण आहे. अगोदर आपल्याला आता ना यांचं शेण ओढून घ्यायला लागेल. आता आधी आपण शेण ओढूया. गाया मारीत नाही काय नाही, शांत गरीब असल्यामुळं ना कोणी पण गायांखाली जाऊ येऊ शकतो, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नाही आहे. मॅट टाकलेलं आहे, परंतु त्या सारख्या सरकत राहत्या खाली खाली, कारण की एवढं मोठं शरीर आहे म्हटलं त्या मॅट सरकतच राहणार. दर 4 दिवसाला आपल्याला त्या सरकून घ्यायला लागत्या. आता सगळं गायांचं आपलं आवरलं आहे. आता बाकीचा घास आला की एकदा टाकला की मग डायरेक्ट दुपारी चारा टाकायचा त्यांना. इकडं आपले दोन ना शेळ्या आहे बघा. ही ना हिला झालेली एक छोटी बकरी बघा. हात लावायला गेला बघा किती घाबरली ती, उड्याच मारायला लागली. तेव्हा ही छोटी बकरी झाली हिला.
अशा पद्धतीने सकाळी सकाळी आपलं 9-10 वाजता गायांचं आवरलेलं आहे. आता डायरेक्ट 3 वाजता चारा करायचा, टाकायचा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.